नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज अकरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे दहा रुपये क्विंटल. अशा प्रकारे शेतकरी मित्रा मित्रांनो आज अकरा मे दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज जास्तीत जास्त सात हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सरासरी सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल असा दर गेलेला आहे. रेंटच कापसाला नो क्वालिटी कापूस कमीत कमी सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. धन्यवाद.